आज आपण जोडाक्षरे भाग 1 मध्ये कोणत्या प्रकारचे शब्द येतात ते पाहणार आहोत. तसेच शब्दांचे वाचन करणार आहोत. मुलांनी अशा प्रकारे वाचन केल्यास त्यांना जोडाक्षरे ओळखणे व शब्दांचे वाचन करणे खूप सोपे जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. चला आपण वाचन करूया.
जोडाक्षरे भाग 1. क प्लस य क्य वाक्य. ज प्लस य ज राज्य. ध प्लस य ध्य मध्ये. ब प्लस य ब्य आंब्यांची. ल प्लस य ल्य कल्याण. ळ प्लस य ळ्य मळ्यात. च प्लस य च आमच्या. ण प्लस य ण्य गिरण्या. फ प्लस य फ्य नफ्यात. व प्लस य व्य व्यायाम. ड प्लस य ड्य घड्याळ. The plus य द्य विद्या. घ प्लस य घ्य वाघ्या. प प्लस य प्य प्यारा. त प्लस य त्य त्याला. म प्लस य म्य म्याव. श प्लस य श मनुष्य. ख प्लस य ख्य मुख्य. झ प्लस य झ्य माझ्या. न प्लस य न्य शून्य. भ प्लस य भ्य अभ्यास. ट प्लस य ट्य पाट्या. ठ प्लस य ठ्य मोठ्या. र प्लस य र्य दुसऱ्या.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या फनस्कूल मराठी या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. धन्यवाद.